तर कर्जत केसरी मैदान दोन हजार पंचवीस आणि पहिले पर्व या मैदानाचा सातव्या क्रमांकाचा मानकरी ठरला आहे गोविंदा आणि अ, बगीरा. तर त्याचे मालक आहेत आपल्यासमोर बघा, सर्व पाठीराखे पण आहेत. सातव्या क्रमांकाचा मानकरी ठरला आहे, ट्रॉफी भेट भेटले त्यांना. आणि काय सांगाल मग, कसं काय झालं नियोजन आजच्या मैदानाचं?
नियोजन आमचं पंधरा दिवसापासून ठरलेलं होतं. आणि थोडी बॅड लक म्हणून गाडी आमची सुटली, त्याच्यामुळं थोडंसं आम्हाला पराभव थोडा पत्करावा लागला.
नक्कीच, म्हणजे चार फेरं पडून आज सातव्या क्रमांकाचा मानकरी पटला आहे. थोडंसं पब्लिक मुले पण आपल्या कुठेतरी बैल दाबला. तर कसं काय सुट्टी मेकर वगैरे कोण होते?
सुट्टी मेकर सगळी आणि मित्रपरिवार सगळे गणित साठ.
म्हणजे पायरा वगैरे तुमचा कसा आहे? पंधरा दिवसापूर्वी कसा आहे घडून आला, कोणी घडून आणला?
गणित आता साडे.
गणेश चाड्याने काय म्हणजे मैदानाचे. तर आपल्या गोविंदाबद्दल सांगा ना काहीतरी.
गोविंदा कसा हा एकदम गरीब बैल आहे हा, आणि आता नवीनच आहे, आता एक महिना झाला खरेदी केलेला आपण.
कुठून खरेदी केला होता?
जालन्यावरून आले.
जालन्यावरून काय?
हा,
कशी काय झाली एवढ्या लांबून खरेदी वगैरे?
गणित दादा चाड यांच्याच अं, ओळखीवर.
गणेश दादा चाट. तर प्रतीक दादा, तुम्ही काय सांगाल? नक्कीच सर्वच आता आपल्या गणेश दादाचं आहे आणि तुम्ही पण नक्कीच सुट्टी मेकर असता, यांच्याबद्दल काय सांगाल गोविंदाबद्दल?
काय नाही, ग- गणेश भाऊने हा बैल शेटला दाखवला आणि शेटने घेऊन दिला. त्याच्यानंतर आम्ही ठरवला का बैल आपण घेऊन दिलाय तर आपणच वरती न्यायचं. तिथपासून शेटला सांगितलं का आम्ही तुमच्यासोबत आहेत, आम्ही नियोजन करू, तुम्ही आम्ही सांगाल तसं फक्त आमचा काय.
शंभर टक्के.
आणि शेट आमच्या प्रत्येक शब्दाला मान देतात. शेटचं मनापासून आम्ही आभारी आहेत, कारण की आम्ही जर बोललो शेट आपल्याला हा नियोजन करायचं, शेट आम्हाला ना नियोज- नियोजनाचा विचारितच नाही, पायरा कोणता केलाय काय केलाय, कारण की आ- प्रत्येक शब्दाला आमच्या मान आहे. त्याच्यामुळे शेटसारखा दिलदार माणूस कोण नाही.
शंभर टक्के नक्कीच तेवढंच बैलावर प्रेम पण दिसून येतं आपल्याला. तर नक्कीच आपल्या बिनजोड पण केल्या, आपल्या आताच आणला उतरला आहे नक्कीच घाटावरशी गोविंदा आणि बिनजोड पण बऱ्याच केल्या, टॉपच्या बिनजोड केल्या, एक नंबरमध्ये पळाला आणि आता तीन फेऱ्यांना पहिल्यांदाच पळाला आहे तो इकडं वरती काय.
नाही, याच्या आधी दोन फायनल मारले. हा, दोन फायनल
आणि म्हणजे फायनल म्हणजे घ्यायच्या आधी का घ्यायच्या अगोदर?
घ्यायच्या आधी.
कितीची खरेदी होती काय सांगाल?
हा,
खरेदी किती रुपयाची होती ती?
खरेदी याची आपली पंधरा लाख रुपये.
पंधरा लाख रुपयाची खरेदी काय. बघा मित्रांनो, नक्कीच पैसे नाही तर नक्कीच बैलाचा पल महत्त्वाचा असतो. नक्कीच आज सातव्या क्रमांकाचा मानकरी कर्जत केसरीमध्ये. तर मग कसं काय सुट्टी वगैरे तुम्ही केली, कसं काय सांगाल, कसं काय पल होता त्याचा?
बैल सुट्टीला एकदम शांत उभा राहतो, एक हातात पकडला तरी त्याला काही त्रास नाही, काही नाही. म्हणजे आपण जसं बैलाला बोललो पुढं चल तर बैल येतोय, हे तेवढं सुट्टीचं काही टेन्शन नाही. थोडं फक्त एकच प्रॉब्लेम झाला, गाडी एक तास आतून तरी असते किंवा पब्लिक बॅरिगेटच्या बाहेर जरी असते तरी काहीतरी वेगळं चित्र दिसलं असतं. म्हणजे
म्हणजे नक्कीच पूर्ण गाडी तर आली होती आणि तोंडावर पब्लिकने जरा वाट लावली. तर ड्रायव्हर वगैरे कोण होता?
ड्रायव्हर आपला एकविरेचा कार्तिक होता, कारण की बगीराची गाडी प्रत्येक वेळेस मुंबईला असो घाटावरती असो तोच असतो. मग त्याने आम्हाला सांगितलेलं हा ड्रायव्हर बसू, तर त्याच्यामध्ये त्या त्याला बसवलं होतं आपण.
तर मग काय सांगाल आता याच्या पुढचं भविष्य कसं बघता तुम्ही आता याच्यामध्ये?
शेठ जर बोलले आपण रविवारी काढायची तर रविवारी काढणार, बुधवारी काढायची तर बुधवारी काढणार आपण. तर नियोजन चांगलं असेल तर आपण चांगलीच जरा गाडी खेळण्याचा प्रयत्न करू, कारण की आता मैदानं पण जर आपली संपत आले, म्हणजे आता जून महिना झाला तर आपला खेळ बंद होईल इकडून. म्हणजे एक दोन आम्ही तरी टॉपची गाडी अशी खेळण्याचा अजून प्रयत्न असेल.
शंभर टक्के. तर मग याच्या पुढचं तुम्ही म्हटलं आपल्या शर्यती बिनजोड शर्यती बंद होतील आता, मग याच्या पुढचं पावसाळ्यातलं नियोजन कसं असेल गोविंदाचं?
तर जर शेटने जर सांगितलं बैल कुठं पाठवू आपण तिकडे पाठवू, पण तिकडे पण चांगला आता तीन पेरात बैल बिनजोडपेक्षा माझ्या मते तरी एक उडी जास्त बैल पळ पळतो. कारण की आज बघितला मी, कारण की मग तिकडे पण नंबर केले होते एक एक नंबर दोन वेळा. आज पण बैल त्याने खूप स्पीड लावला होता मुंबईला जेव्हा बिनजोडपेक्षा.
तर मग कुणाच्या नावाने बोलतो आपला गोविंदा मैदानामध्ये, काय सांगाल?
अं, शेटचा मुला मुलगा आहे दक्ष गोपीनाथ तुंगे, त्यांच्या नावाने बोलतो.
आणि आता तीन फेऱ्याचं मैदानवरती घाटावर असणार आणि बगीरा सुद्धा एकविरालाच असतो, तर बगीरा आणि गोविंदाचा पायरा टिकून राहील का, काय वाटतंय?
हा, ते पण आमच्या घरचेच आहेत, कारण की मानिवलीची जी मुलं आहेत ती आणि बिरदुल्याची ते एक आमचं जवळचं गाव आहे. आणि शेठ शेठच्या शब्दा शेठ आमच्या शब्दाला मान देतात. आणि एकवीराली जी आहेत संदेश, ते पण आमच्या घरचेच आहेत. म्हणजे तो पायरा काय आमचा काय असा रागरूस नाही आमचा, म्हणजे काही गोष्टी काही आम्ही कधीही बोलू शकतो.
तर नक्कीच. तर शेठ, तुमच्या पाठी एवढी सगळी पोरं असतात प्रत्येक अड्ड्यामध्ये, तुमच्या ग्रुपबद्दल काय सांगाल थोडं, त्यांच्या पोरांच्याबद्दल काय सांगा ना.
नाही, ग्रुपचीच मेहनत आहे सर्व ही.
सर्व मेहनत ग्रुपचीच आहे काय?
त्यांच्याच प्रयत्न चालले सर्व.
तर नक्कीच बा मित्रांनो, मित्रांची साथ ही नक्कीच पाहिजे. तर काय सांगाल यांच्याबद्दल, काय सांगाल तुम्ही? कोण कोण सुट्टी वगैरे, कोण कोण बैल धरायला कोण कोण असतो?
आमची काय आविष्कार भोईर असं.
आविष्कार भोईर
हां
तर
आमच्या आमच्या ग्रुपच्या नियोजनच्या बादशाह
हां,
नक्कीच
म्हणजे आविष्कार भोईर अं, यांच्याच नियोजनात म्हणजे सकाळपासून अगदी बैलाच्या सोबत, बैलाचं म्हणजे पूर्ण संध्याकाळपर्यंत बैलाच्या सोबत असणारा आविष्कार भोईर अं, हा आमचं नियोजन करत असतो.
आविष्कार भोईर आणि त्यांच्या
बैलांना सोडणं, बैलांची सुट्टी, बैलाचं पाणी, पायरा म्हणजे खुराक, खाणं पाणी ह्याच्यापासून आविष्कार भोईर हा आमच्या ग्रुपचा अं, एकमेव मेंबर आहे जो बैलाच्या सतत सोबत असणारा असतो.
नक्कीच तो बैलाचं सर्व देखरेख करतो आणि त्याचं यश सुद्धा तुला भेटतं बा. इथं एवढे जण तुला बोलतात, तर काय सांगशील आविष्कार तू बैलाबद्दल, काय बघितलंय तू त्याला?
त्याची मूर्ती लहान आहे पण त्याची ओळख अं, या बैला क्षेत्रात नियोजन आहे याच्यामध्ये भरपूर मोठी ओळख आहे आणि त- त्याचं नियोजन पण टॉपचंच असतं.
तू काय सांगशील बैलाबद्दल, काय बघितलंय तू त्याच्यात नक्की?
बैल एक नंबरचाच बैल आहे. बैल अजून आपल्याला पुढं नाव करून देणार आहे.
असे आणि या- याच्यासारखे अजून बरेच बैल आहेत तुमच्या दावणीला, त्यांच्याबद्दल काय सांगाल? निशान वगैरे
ईशान तर आपला खूपच पुढचा बैल आहे. तो सध्या आता आजारपणात होता.
आज आणलेला का मैदानात?
हो, आज नाही आणला, आज एकच गाडी आणली होती.
आज आणलेला मैदानात? मग कसं काय आता याच्या पुढचं नियोजन कसं काय असेल याचं?
याच्या पुढचं नियोजन कधी आता चार जे बोलतील तेच होईल.
नक्कीच शुभेच्छा असतील, असंच गुलालात ठेवील गोविंदा तुम्हाला सर्वांना शुभेच्छा असतील. धन्यवाद.
गणपती बाप्पा.